या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण गृहपाल, महिला गृहपाल, जनरल गृहपाल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक आणि अंगणवाडी मुख्यसेविका. समाज कल्याणचे जे पेपर अपलोड केले आहे त्यामधला टेस्ट क्रमांक 5 आहे. TCS pattern आहे, परीक्षा TCS घेणार आहे, त्यामुळे आपण त्या पद्धतीचे प्रश्न काढलेले आहे. GK चे abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन पूर्ण बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. सुरुवात करतो आहे. बघा, GK चे प्रश्न आहेत थोडेसे, तुम्हाला TCS pattern मध्ये थोडासा बदल दिसतो. काय दिसतो ते 25 प्रश्न सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. बघूया 25 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत ना ते बघा. माझ्या आधी तुम्ही स्वतः क्लिक करायची किंवा लिहायचं, एक पेन एक वही घ्यायची. आता इथे 1 नंबरचा प्रश्न दिसला ना, माझं उत्तर येण्याच्या आधी तुमचं एकचं काय उत्तर आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, काय आहे लगेच लिहून काढायचं तुमचं. मग मी सांगितलं काहीतरी बरोबर आलं, येस, नाही आलं चूक. 25 पैकी तुमचे किती बरोबर येते ते तुम्हाला शोधायचंय, आपल्याला त्या पद्धतीने पुढे जायचंय. चला वही पेन घेऊन बसा. स्वतःचं मूल्यमापन करण्याची एक चांगली पद्धत या ठिकाणी आहे असं मी म्हणेन. भारतातलं पहिलं डार्क नाईट स्काय रिझर्व्ह हे कोठे स्थापन करण्यात आलं आहे? हिमाचल प्रदेश, हॅनले लडाखमधलं, कच्छ गुजरातमधलं, रांची झारखंडमधलं. पहिलं डार्क नाईट स्काय रिझर्व्ह म्हणतोय आपण. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. भारतातील पहिलं डार्क नाईट स्काय रिझर्व्ह म्हणतोय आपण त्याला, आणि ते हॅनले लडाख या ठिकाणी स्थापन करण्यात आलंय. देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? लिथियमचे साठे कोठे? पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर, तामिळनाडू, तेलंगणा. थोडासा करंटशी निगडीत भूगोलाचा प्रश्न आहे. 52 नंबरचा उत्तर द्यायचं आहे. लिथियमचे साठे ना जम्मू काश्मीरमध्ये सापडत आहेत. पुढे मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशन नवीन नाव काय? व्हिक्टोरिया टर्मिनस VT, याचं तर आता नवं नाव जुनं झालंय CSMT. काय CSMT. पण जे चर्चगेट आहे याचं आता मागच्या 2-3 वर्षामध्ये हे नामकरण झालंय. थोडंसं जे पश्चिम लाईन आहे ना त्या साईडला चर्चगेट आहे. नाना पालखीवाला, फिरोजशाह मेहता, वैकुंठभाई मेहता, CD Deshmukh, कोणाचं नाव दिलंय चर्चगेटला? 53 नंबरचा प्रश्न आहे. CD देशमुखांच्या नावाने हे स्टेशन ओळखलं जातंय. राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारं पहिलं राज्य, देशातलं पहिलं. आरोग्य हा त्यांचा हक्क आहे, त्यांना आरोग्यविषयक सुविधा भेटल्या पाहिजेत असं कायदा करतंय, असं ठरवतंय. 54 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे राज्य राजस्थान आहे. पुढे जातो मी, कुठे आलं अशा वेळेस आपण काय करतो, टोला मारायचा, महाराष्ट्र.
टोले मारू कार्यकर्ते जास्त दिवस टिकत नाही, रिझल्ट नाही येत. ओके, पुढे जातोय. कारसोनदास मुलजी यांनी कोणतं वृत्तपत्र सुरू केलं? आता तुम्ही म्हणाल अरे एवढं असं कुठे डीप असतं का? यस, TCS वाले थोडंसं असं विचारतात. रास्तगोप्तार, ज्ञानसिंधू, ज्ञानप्रकाश, सत्यप्रकाश. 55 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, करसोनदास मुलजी यांचं सत्यप्रकाश हे वृत्तपत्र आहे. सविनय कायदेभंगाची चळवळ आहे, सोलापूरचा सत्याग्रह आहे. आघाडीवर कोण होतं? जमीनदार, राष्ट्रीय नेते, गिरणी कामगार, व्यापारी. सोलापूरच्या सत्याग्रहामध्ये आघाडीवर असणारे. 56 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सोलापूरची कायदेभंग हे सत्याग्रह चळवळ आहे, सविनय कायदेभंग आहे. सोलापूरचं इथे कोणी माहिती का? राष्ट्रीय नेते आहेत. आता या नेत्यांमध्ये कोणाचा समावेश होतो हा मुद्दा तुमच्यासाठी आहे. थोडासा अतिरिक्त तुम्ही वाचन केलं की मग तुम्हाला उत्तर मिळत जातील आणि ते करावं लागेल. राज्यातील कोणत्या राज्याच्या सीमा खाली कोणत्या राज्याच्या सीमा आहे या दोन देशांना लागू नये? बघा, त्रिपुरा, मणिपूर, मिझोराम, नागालँड आणि त्या कोणत्या दोन देशांना, ते दोन देश तुम्हाला सांगायची. 57 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर मी देणार आहे. पण त्याला जो पिल्लू प्रश्न आपण जोडतोय ना, ते पिल्लू तुम्ही सांगायचंय. यामधलं दोन देशांना जोडणारा राज्य मिझोराम आहे, मिझोराम. आणि तुम्हाला त्याला जोडणारी ती दोन देश सांगायचे. भारताचा नकाशा बघा, बस भारताचा नकाशा बघा, माझ्या समोर आहे मिझोराम. म्हणजे ते आपण जे का गुरामाची झाप झाप त्रिमी, ते जे कर्कवृत्त जाणारे सहा राज्य म्हणतो ना, ते जे त्रिमी असतं की ते त्रिमी, हे इथे त्रिपुरा राज्य आहे. आणि त्याच्या खाली मग हे मिझोरामचं असं टोक आहे. या मिझोरामच्या बाजूला इकडे पूर्वेकडे ना म्यानमार नावाचं राज्य, म्यानमार जुनं ब्रह्मदेश. आणि याला लागून जे का हे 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 असं इकडून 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 हे हे बांगलादेश आहे. त्या बांगलादेशामध्ये तुम्हाला माहिती आहे सध्या काय चालू आहे. बांगलादेशाने आपले संबंध थोडेसे ताणले गेलेले आहेत, थोडेसे नाही बरेच. जसं करंट अफेअर्स बद्दल माहिती असेल तर मग बरंच तुम्हाला कळेल. ॲस्पिरिनचं रासायनिक नाव उत्तर द्यायचं आहे. 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Aspirin, acetyl salicylic acid, ethyl salicylic acid, methyl salicylic acid, benzyl salicylic acid. ॲस्पिरिनचं रासायनिक नाव तुम्हाला बघा, ॲस्पिरिनचं रासायनिक नाव जे आहे ते ॲसेटिल सॅलिसिलिक ॲसिड असं आहे. ॲस्पिरिनचं रासायनिक नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे काथ टिंबटिंबच्या झाडापासून मिळवतात. खैर, सुंदरी, साग, अक्षया. कात माहिती नाही? कात किती जणांनी पाहिलंय? 59 नंबरचा प्रश्न पाहिलेला असेल. कात जी आहे ना, खैराचं झाड गावाकडे खैर म्हणजे आपलं विशेषतः मराठवाड्यातले तुम्ही असाल ना, हे मराठवाड्यामध्ये जी काटेरी नाही का, काटेरी, त्या काटेरी वनांमधलं एक खैर नावाचं एक झाड असतं, काटे काटे असतात, पानं कमी असतात, पानझडी वृक्षांमध्ये ते जाईल असं मला तरी वाटतं. म्हणजे काटेरी आहे, उन्हाळ्यामध्ये काटे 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 दिसतात त्याचे, ते बारीक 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 काटे असतात त्याचे. वित्तीय समावेशन सूचकांक कोणती संस्था विकसित आणि प्रकाशित करते? नीती आयोग, नाबार्ड, सेबी, RBI. वित्तीय समावेशन सूचकांक म्हणजे निर्देशांक, इंडेक्स. 60 नंबरचा प्रश्न, उत्तर तुमचा कोणाचा? RBIचा. आता RBI वर एक लहानसा प्रश्न आहे, लहानसा नाही, तो फार महत्वाचा आहे, तो फार महत्वाचा आहे. आणि RBIचे नवे गव्हर्नर तुम्हाला माहित असले पाहिजे. मी त्यावर मला वाटतं कम्युनिटी पोस्टला टाकलं होतं, नवे गव्हर्नर कोण आहे? संजय मल्होत्रा. कितवे? यांच्या आधीचे शक्तिकांत दास. यांच्यावर खूप प्रश्न विचारले गेले खूप परीक्षांना. तुम्हाला हे संजय मल्होत्रा आता लक्षातच ठेवायचे. कितवे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. मनुष्यामध्ये सामान्य स्त्री बालकाच्या जन्माचं निर्धारण करणारे गुणसूत्रे खालीलप्रमाणे कोणते? बघा, स्त्री बालक जर मुलगी म्हणून जन्म होत असेल तर आईकडून कोणते गुणसूत्र येते आणि वडिलांकडून कोणते येते? आईकडून कोणते, वडिलांकडून कोणते? 61 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आईकडून एक्स येणार आणि वडिलांकडून सुद्धा एक्स येणार, मुलगी जन्माला येणार. आईकडून एक्स आणि वडिलांकडून वाय आला, मुलगा जन्माला येणार. लक्षात तुम्हाला ठेवायचंय. मी पुढे जातोय. पृथ्वीतील हॉटस्पॉट उष्णता ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतात. हे हॉटस्पॉट काय आहे? पृथ्वीतील हॉटस्पॉट बद्दल आपण बोलतोय. उष्णता ऊर्जा निर्माण करण्यास मदत करणारे हे वरील मॅन्टलमध्ये तीव्र चुंबकीय क्रियाकलापांचं क्षेत्र आहे. हे मॅन्टलच्या आत तीव्र दाबाचं क्षेत्र आहे. हे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उच्च ज्वालामुखीचा प्रदेश आहे. ते क्रस्टमध्ये एक क्षेत्र आहे जे गरम वितळलेली खडे अडकलेली ज्याच्यामध्ये असतात. पृथ्वीतील हॉटस्पॉट भू उष्णता ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतात. त्या हॉटस्पॉट बद्दल या ठिकाणी तुम्हाला विचारले, 62 नंबरचा प्रश्न आहे. ते क्रस्टमध्ये ते क्षेत्र आहे जे गरम वितळलेली खडे जी आहे त्याच्यामध्ये अडकलेले असतात, त्याला आपण हॉटस्पॉट म्हणतो आहे. खालीलपैकी कोणत्या देशामध्ये न्यायिक पुनरावलोकन प्रणाली अस्तित्वात आहे? न्यायिक पुनरावलोकन म्हणजे काय? कोण? राज्यसंस्था, न्यायव्यवस्था, कोणाचं कोणावर नियंत्रण असणार आहे? कोण करणार पुनरावलोकन? प्रश्न भारी आहे, उत्तर आहे भारी चाललं पाहिजे. न्यायिक पुनरावलोकन. आणि हे आली कुठून ही कन्सेप्ट? 62 नंबरचा प्रश्न आहे, हे 63 नंबरचा हा प्रश्न आहे. भारतात आहे, USA मध्ये आहे, UK मध्ये आहे, USA आणि भारतात आहे. खरं म्हणजे आपण USA कडून घेतलंय. न्यायिक पुनरावलोकन. मी तुम्हाला जे राज्यघटनेवरचे लेक्चर आहे, हे abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन, त्याचा हा लोगो आहे, हे ऍप डाउनलोड करून घ्या. तिथे तुम्हाला TCSच्या GK चे लेक्चर टाकले आहेत, फोल्डरच आहे, त्याच्यामध्ये पॉलिटी जाऊन बघा, घेतलेलं आहे, शिकवलेलं आहे सगळं. तुम्ही किती वेळ देतायत? म्हणजे काही विद्यार्थी मैत्रिणी, विद्यार्थी मित्र असे एक एक लेक्चर बघतायत, त्याचे नोट्स काढतायत, मला पाठवतायत व्हॉट्सअपला, मला त्यांचा अभिमान आहे. तुम्ही इतरांच्या खूप पुढे निघून जाणार आहे. तुम्ही जर एखादं लेक्चर बघताय, त्याच्या नोट्स काढतायत ना, तुम्ही पूर्णपणे त्या लेक्चरमध्ये गुंतलेले आहात. नाहीतर मस्त झोपले, लावून दिले, बाजूला पडलंय, लेक्चर चालू आहे, 2-5 मिनिटं बघितलं, झोप लागून गेली आहे. नाही, तुम्ही चुकीच्या दिशेने चाललेले आहात. लेक्चर लावायचं, वही पेन घेऊन बसायचा, नोट्स काढायचे, तर तुमचं लेक्चर सार्थकी लागतं. मी तेच करतो. कोणत्या देशामध्ये भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये वनक्षेत्र आहे? जपान, इंडोनेशिया, चीन, भारत. 64 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. बघा, भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये जपान, जपान, जपान. पुढे मी जातोय. मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेमध्ये महिलांना रोजगार दिला होता? मध्ययुगीन भारतातलं एक साम्राज्य. बघा, हा प्रश्न मुद्दाम आहे. मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर सुद्धा प्रश्न येतात, प्राचीन भारतावर सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. थोडंफार वरवरच वाचलेलं असलं पाहिजे. महिलांना रोजगाराची संधी देणार चोल, विजयनगर, म्हैसूर वाडियार, मराठा. 65. कोणतं साम्राज्य? विजयनगर साम्राज्य हे आहे. मी पुढे जातोय. 1907 मध्ये काँग्रेस विभाजनाचं कारण कोणतं? काँग्रेसचं विभाजन झालं कारण काय? 1907 आहे, काँग्रेसचं विभाजन होतंय कारण कोणतंय? राष्ट्रीय चळवळीमध्ये धार्मिकता वाढली होती, राज्य नेतृत्वातील विकासाची आर्थिक विचारधारा या ठिकाणी होती, ब्रिटिशांविरुद्धच्या संघर्षाची पद्धत आपण ज्याला म्हणतोय, ऑल इंडिया मुस्लिम लीगला सवलती देणे याच्यामध्ये येतंय. काँग्रेसचं विभाजन होत आहे 1907 मध्ये. ती नंतर मग लखनौ करार आहे, एकत्र येते आहे, तो विषय वेगळा आहे. इथे विभाजन होण्यामागे कारण तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही वाचलं असणार हे खडाजंगी, ते लोकमान्य टिळक, रासबिहारी बोस, बरंच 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 काही या ठिकाणी आहे. 66 नंबरचा प्रश्न आहे. काय ब्रिटिशांविरुद्धच्या संघर्षाची पद्धत म्हणून याच्याकडे बघितल्या जातं काँग्रेसची विभाजन. म्हणजे बघा, काही जणांचं म्हणणं होतं की संघर्ष कसं करायचा, काहींचं म्हणणं होतं नाही नाही थोडंसं अर्ज विनंती पत्र थोडं गोडीत घेऊ. काहींचं म्हणणं होतं लातो के भूत बातोशी नाही म्हणते, त्यांना लाताच घातल्या पाहिजे. दोन जहाल आणि मवाळ, दोन गट पडले आणि बस वेगळे. नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत, दिल्ली चलोची घोषणा आहे, इम्फाळ, सिंगापूर, बर्लिन, काबूल कुठून देत आहेत? नेताजी सुभाषचंद्र बोस गाजलेली चलो दिल्ली. त्यांचं ते गीत कोणतं होतं?
सांगायचंय, आठवायचंय, आठवणार आहे तुम्हाला. 67 नंबरचा प्रश्न आहे. सिंगापूर त्यांची कोणती आर्मी होती? नेताजी सुभाषचंद्र बोस. त्या आर्मीची स्थापना करणारे वेगळे, हा, त्याचे प्रमुख म्हणून जरी सुभाषचंद्र बोस असले तरी स्थापना कोणी केली होती हा एक वेगळा प्रश्न आहे, हा फसवणार आहे आणि मला उत्तर पाहिजे याचं तुमच्याकडून. नसेल येत ना तर लेक्चर जाऊन बघायची. इतिहासावरची लेक्चर घेतलेली मी, स्टेट बोर्डची सिरीज पूर्ण घेतलेली आहे, digital board, state board digital बोर्डवर घेतलेली सिरीज आहे. त्याची जेवढी जास्त लेक्चर बघाल तेवढे मार्क्स तुमचे वाढणार आहे, आत्ताच सांगतोय. बघा इथे टाइमपासगिरी करणारे काही असतील ना, समाज कल्याण भरती, आदिवासी भरती, मुख्य सेविका किंवा कोणतीही सरळ सेवेची परीक्षा करायचं म्हणून करायचंय, चूक करताय. करायचंच आहे, पोस्ट काढायचीच आहे, असे जे कार्यकर्ते, अशा ज्या कार्यकर्ते आहेत तेच इथे टिकणार आहेत. त्यांचा झेंडा, ओके, हा झेंडा त्यांचाच उंचावणार आहे. कोणता नवीन फौजदारी कायद्याच्या संदर्भात जोड्या विचारात घ्या, नाव बदलले. भारतीय न्याय संहिता, त्याला दंड संहिता म्हणतोय आपण, 1860ची, त्याला 2023 असं नाव दिलं. भारतीय साक्ष अधिनियम, सॉरी तुम्हाला कोणते जोडे योग्य असं म्हटले बघा. हे जे साक्ष अधिनियम आहे याला भारतीय साक्ष अधिनियमच म्हटलं गेलंय का 1872च्याला? पुढे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, याला फौजदारी प्रक्रिया संहिता असंच नाव होतं का? काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे? 68 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा पहिला मुद्दा, जे दंड संहिता आहे त्याला न्याय संहिता नाव दिलं, बरोबर. साक्ष अधिनियमाला बरोबर तेच नाव आहे, साक्ष अधिनियम 1872चा होता. पुढे जे फौजदारी प्रक्रिया संहिता आहे त्याला भारतीय नागरी सुरक्षा संहिता असं नाव दिलं, हे सर्वच्या सर्व बरोबर आहे. 68 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पुढे, कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी आहे? सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आमची भारताची अंतराळ संशोधन संस्था इस्रो, जशी अमेरिकेची नासा आहे, आम्ही सूर्याच्या अभ्यासासाठी पाठवतो. त्या यानाचं नाव काय माहीतच पाहिजे. 69 नंबरचा प्रश्न आहे, माहीतच पाहिजे. Aditya L1, Bhaskar L2, solar mission L1, solar orbiter, Aditya. Aditya म्हणजे काय? मराठीचा प्रश्न आहे, समानार्थी शब्द आहे. संविधानातलं मतदानाचे हक्क हे कलम कोणत्या अनुच्छेदात? मतदानाचा हक्क मूलभूत हक्क आहे का की कायदेशीर हक्क आहे की जनरल हक्क आहे? माहीत असलं पाहिजे. 325 नंबरचा प्रश्न, 326, 327, 328 तुमच्या जे वाचन करतायत त्यांच्या डोक्यात पटापट घुसणारे आणि घुसलं पाहिजे. नसल घुस वाचावं लागेल, लेक्चर बघावे लागतील. 70 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर 326 मध्ये मतदानाचा हक्क अंतर्भूत आहे. बरं, मग आता हे 326 आहे म्हणून त्याच्या थोडंसं जवळचं कलम विचारतो. सध्या निवडणुका झाल्या आहे लोकसभेच्या, राज्यसभेच्या, याच्या राज्यसभेच्या नाही, त्या तर होत राहतात, आपल्या विधानसभेच्या. त्याच्यामुळे निवडणूक आयोग सध्या चर्चेत आहे.
तुम्हाला माहिती आहे सगळं EVM वगैरे सगळं चर्चेत. EVMचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला जाऊ शकतो, इलेक्ट्रिक वोटिंग मशीन. तुम्हाला VVPATचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. त्यासाठी तुम्ही बघितलंय ती 23-25 मतदारसंघामध्ये डबल मोजणी व्हावी म्हणून पैसे भरलेले आहे. तुम्हाला निवडणूक आयोगाचा कलम विचारला जाऊ शकतो, रचना विचारली जाऊ शकते, आयुक्तांचा कालावधी विचारला जाऊ शकतो, माहीत पाहिजे, व्यवस्थित करून ठेवा. ओके, मग त्या संदर्भात निवडणूक आयोगाचं ते कलम 324 तुम्हाला माहीत आहे का? संविधान सभा आहे, कोणती योजना आहे तिच्याद्वारे निर्मित झाली, या संविधान सभेने भारताची राज्यघटना लिहिली आहे आताची, कोणती योजना आहे? Cripps mission, cabinet mission, Simon commission, खालीलपैकी कोणती नाही? 71 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचं. कोणती योजना आहे? संविधान निर्मिती करते आहे कॅबिनेट मिशन योजना. कोणती? कॅबिनेट मिशन योजना तुम्हाला लक्षात ठेवायची. मी पुढे जातो. बघा, नासाचा इंजेन्युइटी अलीकडील बातम्यात आला होता, ते काय आहे? इंजेन्युइटी काय भानगड आहे? इंजेन्युइटी नासाच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. इंजेन्युइटी म्हटलेला आहे सूर्याचा अभ्यास करण्यासाठीचं मिशन, चंद्रावरील लँडर, मार्सवरील रोबोटिक्स चॉपर, इंटरकॉन्टिनेंटल मिसाईल. बघा बघा इंजेन्युइटी काय आहे? थोडासा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न आहे, पण माहीत असावा. 72 नंबरचा उत्तर द्यायचा आहे. त्याला मार्सवरील रोबोटिक्स चॉपर असं आपण म्हणतोय. पुढे मी जातो. निवडणूक आयोग आहे, वोट फ्रॉम होम ही सुविधा पुरवता आहे. घरी जाऊन मतदान करून घेतलं. कुणाच? अपंग व्यक्ती, PWD म्हणतोय आपण, 80 वर्षापेक्षा मोठे लोक. काय सत्य? 1 2 दोन्ही दोन्ही नाही. Vote from home. 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. पहिलं अपंग व्यक्तींसाठी आणि 80 वर्षापेक्षा जास्त वयाची दोघही आधी 75 होतं मला वाटतं, नंतर 80 केलं. थोडंसं तिथे लक्ष द्या, काय आहे थोडंसं चेक करा, मला थोडं कन्फ्युजन वाटतंय, 75 की 80. कृषी दुष्काळ कशाला म्हणणार? कृषी दुष्काळ कशाला म्हणणार? वेळ आणि ठिकाणावर वर्षावाचा असमान वितरण आहे, मातीतील कमी ओलावा आहे, पीक क्षेत्रामध्ये 30% किंवा त्याहून अधिक अपुरा पाऊस आहे, पाणी साठवणूक जलाशयामध्ये पाणी पुरवठ्याची कमतरता जी सामान्य पावसामुळे भरून काढली जाऊ शकते. कृषी दुष्काळ आम्ही कशाला म्हणतोय? 74 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बरं, मातीतील कमी ओलावा जो असतो ना त्याला कृषी दुष्काळ म्हटलं. कमी ओलावा कधी असणार? पाऊस कमी पडणार तेव्हा कमी ओलावा असणार. सरळ सोपा प्रश्न आहे. प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारत कोणी लिहिलं? रामायण कोणी लिहिलं? रामचरितमानस कोणी लिहिलं? गीत रामायण कोणी लिहिलं?
वाल्मिकी, व्यास, कालिदास. मग कालिदासांचं काय, तुलसीदासांचं काय, या प्रत्येकाबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. 75 नंबरचा प्रश्न आहे, महाभारताचा लेखक व्यास मुनी. कोण? व्यास मुनींना आपण महाभारताचे लेखक असं म्हणतो. आणि तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर तुमच्यासाठी abhyas katta ऍप्लिकेशन आहे. याच्यावर टेस्ट पेपर आहे, टेस्ट सिरीज आहे समाज कल्याण भरतीची, नवीन बॅच आहे समाज कल्याण भरतीची, त्यासोबत अंगणवाडी मुख्य सेविकेची, पर्यवेक्षिकेची स्वतंत्र बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे, त्याची सुद्धा टेस्ट सिरीज आणलेली आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी कोर्सेसमध्ये जाऊन चेक करा, कुपन कोड आहे, डिस्काउंट आहे, काही अडचण आली हा नंबर आहे, हा शेवटचा पर्याय. आधी ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्ञानामध्ये थोडी जरी भर पडत असेल तर लाईक तर बनतेच. थांबतो आहे, धन्यवाद.